सिद्धेश्वर कन्या प्रशालेचा इयत्ता दहावीचा निकाल हा शंभर टक्के इतका लागलेला आहे. गुणवंत विद्यार्थिनींचा सिद्धेश्वर देवस्थानतर्फे अभिनंदन करण्यात आलं.
सिद्धेश्वर कन्या प्रशालेनं उज्ज्वल यशाची परंपरा राखत मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या एस एस सी बोर्ड परीक्षेत दैदिप्यमान यश प्राप्त केलंय. कन्या प्रशालेचा एकूण निकाल शंभर टक्के इतका लागला असून परीक्षेस एकूण एकशे सेहेचाळीस विद्यार्थिनी बसल्या होत्या. त्यापैकी सर्वच्या सर्व म्हणजे एकशे सेहेचाळीस विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या आहेत. यामध्ये अमृता बसवराज कलबुर्गी हिनं सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला, तर वैष्णवी हनुमंत येळमेली हिनं सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला. मयूर प्रशांत रामपुरे हिनं शहाण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवत तृतीय क्रमांक पटकावला. सहा विद्यार्थिनींनी संस्कृत विषयात शंभरपैकी शंभर गुण प्राप्त केलेत. नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त गुण प्राप्त केलेल्या बावीस विद्यार्थिनी असून विशेष प्रावीण्य सदुसष्ट विद्यार्थिनींनी मिळवलेलं आहे. या यशस्वी विद्यार्थिनींचं आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचं श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे अध्यक्ष तथा शिक्षण समितीचे चेअरमन धर्मराज काडादी तसंच शिक्षण समिती सदस्य भीमाशंकर पटणे, प्राध्यापक जी एन कुमठेकर, गुरुराज माळगे, प्राध्यापक डॉक्टर राजशेखर येळीकर, मल्लिकार्जुन कळके, C B Nadgowda, S B Patil, शिक्षण समन्वयक आणि प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता गोटे, पर्यवेक्षिका सुनीता वाले यांनी अभिनंदन केलं.